दरम्यान यातील सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि मोहम्मद शकील मोहम्मद हाजी हे दोघंजण रस्त्यावरून जात असताना त्यांची गावातीलच दोन व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. यामध्ये ओमकार सीताराम वाळके आणि विजय ज्ञानेश्वर जगदने हे दोघं आणि ते दोघं जण अशी त्यांच्या गाडीचा धक्का लागण्याच्या कारणावरून भांडण झालं. त्या भांडणाच्या कारणावरून संध्याकाळी रात्री परत यातील या दोन आरोपींनी यातील सिद्दीकी मोहम्मद मुजम्मिल मोहम्मद हाजी आणि मोहम्मद शकील हाजी या दोघांना मारहाण केली. त्याच्यामध्ये सिद्दीकी हाजी हे मयत झालेले आहेत आणि मोहम्मद हाजी यांना जखमी आहेत, त्यांना हॉस्पिटल केलेले, त्यांची प्रकृती स्थिर आहे. यातील हे दोन्ही आरोपी रांजणगाव पोलीस स्टेशननी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि रांजणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा पुढे तपास सुरू आहे.
माहिती आहे आमच्याकडे.
आतापर्यंत काही तशी इकडे माहिती नाही आणि तसा याच्यामध्ये धार्मिक दृष्टिकोन कोणताही नाही. या गुन्ह्यामध्ये हा तात्कालीन कारणावरून झालेला वाद आहे. रस्त्यावरून जात असताना धक्का लागण्याच्या कारणावरून झालेलं भांडण आहे. याच्यामध्ये अद्यापर्यंत आमच्याकडे अशी कोणतीही माहिती नाही आणि दोन्ही आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसं सामाजिक दृष्टिकोनातून हा गुन्हा कोणताही नाही.
ओके.